नमस्कार, राशीफळ मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. पैसे मोजता मोजता थकून जाल. दिनांक पाच एप्रिल पासून पुढील अकरा वर्ष या राशीवर धनवर्षा करणार माता लक्ष्मी. मित्रांनो, जेव्हा सामान्यतः जीवन जगत असताना जीवन जगणे अतिशय कठीण होत असते तेव्हा जीवनामध्ये असा काही नकारात्मक काळ येत असतो की त्या काळामध्ये व्यक्ती अगदी हताश आणि निराश होऊन जात असतो. एखाद्या वेळी व्यक्तीच्या जीवनामध्ये असा काही अशुभ नकारात्मक काळ येत असतो की या काळामध्ये व्यक्तीचे संपूर्ण जीवन हे निराशाजनक बनत असते. जीवनामध्ये कुठलेही ध्येय पूर्ण होत नाही, कुठलाही उत्साह पूर्ण होत नाही. सर्व दिशेने फक्त अपयश, अपमान आणि आर्थिक झळ व्यक्तीला सोसावी लागते. कारण ज्योतिषानुसार हा काळ व्यक्तीच्या जीवनातील अतिशय नकारात्मक असा काळ असतो. ग्रह नक्षत्राच्या नकारात्मक स्थितीमुळे हा काळ निर्माण होत असतो. त्यामुळे व्यक्तीला अनेक संकटाचा सामना करावाच लागतो. पण मित्रांनो, अशाही कठीण काळामध्ये व्यक्तीचा एक सहारा निश्चित असतो आणि तो म्हणजे ईश्वरीय शक्तीचा आधार. जेव्हा ग्रह नक्षत्र नकारात्मक असतात अशा वेळी ईश्वरीय शक्तीचा आशीर्वाद मनुष्याला जगण्याचे बळ देत असतो. मनुष्याच्या जीवनामध्ये जगण्याचे बळ निर्माण करत असतो, नवी प्रेरणा देत असतो. दिनांक पाच एप्रिल पासून असाच काहीसा सकारात्मक अनुभव या काही खास राशींच्या जातकांच्या जीवनामध्ये येण्याचे संकेत आहेत. माता लक्ष्मीची विशेष कृपादृष्टी या राशींच्या जातकांवर बरसणार असून यांच्या जीवनातील दुःख, दारिद्र्य, अपयश आणि अपमानाचा काळ समाप्त होणार आहे. कारण मित्रांनो, फाल्गुन कृष्ण पक्ष घनिष्ठा नक्षत्र दिनांक पाच एप्रिल रोजी शुक्रवार येत आहे. शुक्रवार हा माता लक्ष्मीचा दिवस असून माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी अनेक लोक व्रत उपवास करून माता लक्ष्मीची विधिविधानपूर्वक पूजा आराधना करतात. मित्रांनो, माता लक्ष्मी ही धनाची देवता मानली जाते आणि जेव्हा माता लक्ष्मीची कृपादृष्टी भक्ताच्या जीवनावर बरसते तेव्हा भक्ताच्या जीवनामध्ये प्रचंड प्रगती घडून येण्यासाठी वेळ लागत नाही. आणि विशेष म्हणजे यावेळी शुक्रवारच्या दिवशी घनिष्ठा नक्षत्रामध्ये पापमोचिनी एकादशी आहे. हिंदू धर्मामध्ये एकादशीचे व्रत हे विशेष महत्त्वपूर्ण मानले जाते. यावर्षी चैत्र कृष्ण पक्षाची एकादशी तिथी, ज्या एकादशी तिथीला पापमोचिनी एकादशी तिथी म्हणतात, ती एकादशी तिथी शुक्रवारच्या दिवशी येत आहे. त्यामुळे हा दिवस अतिशय पवित्र आणि पावन दिवस मानला जातो. एकादशीचे व्रत हे सर्व व्रतामध्ये श्रेष्ठ असल्यामुळे जो कोणी भक्त श्रद्धापूर्ण अंतःकरणाने एकादशीचे व्रत करतो आणि भगवान श्री विष्णूबरोबरच माता लक्ष्मीची पूजा आराधना करतो अशा व्यक्तीच्या जीवनामध्ये कधीही कशाचीही कमतरता भासत नाही. एकादशीचा शुभ प्रभाव शुक्रवार मिळून या काही खास राशींच्या जातकांवर याचा विशेष प्रभाव दिसून येणार असून भगवान विष्णूबरोबरच माता लक्ष्मीची विशेष कृपादृष्टी या राशींच्या जातकांवर बरसणार आहे. मान्यतेनुसार पापमोचनी एकादशीचे व्रत केल्याने व्यक्तीच्या जीवनातील अजानपणाने झालेले जे काही पाप कर्म आहेत ते संपूर्ण पाप कर्म नष्ट होत असतात. त्यामुळे हे व्रत अतिशय श्रेष्ठ व्रत मानले जाते. या दिवशी विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करणे अतिशय शुभ मानले जाते. त्याबरोबर भगवद्गीतेचा पाठ करणे हे देखील लाभकारी मानले जाते. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपादृष्टी जेव्हा व्यक्तीच्या जीवनावर बरसते तेव्हा व्यक्तीचा भाग्योदय घडून यायला वेळ लागत नाही.
दिनांक पाच एप्रिल पासून असाच काहीसा सकारात्मक अनुभव या काही खास राशींच्या जातकांच्या जीवनामध्ये येणार असून यांच्या जीवनातील दुःख दारिद्र्य आता समाप्त होण्याचे संकेत आहेत. तर चला वेळ वाया न घालवता पाहूयात कोणत्या आहेत त्या भाग्यशाली राशी आणि त्यांना कोणते लाभ प्राप्त होणार आहेत. सुरुवात करूया मेष राशीपासून. मेष राशीच्या जातकांच्या जीवनावर माता लक्ष्मीची विशेष कृपा बरसणार असून भगवान विष्णूचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होणार आहे. आता इथून पुढे आपली आर्थिक क्षमता मजबूत बनणार आहे. आर्थिक क्षमतेमध्ये मोठी प्रमाणात वाढ होण्याचे संकेत आहेत. मागील अनेक दिवसापासून जीवनामध्ये चालू असणारा नकारात्मक काळ बदलेल, शुभ काळाची सुरुवात होईल. हा काळ आपल्या जीवनाला नवी दिशा देणार आहे. माता लक्ष्मीच्या कृपा आशीर्वादाने आर्थिक आवक समाधानकारक असल्यामुळे आपले मन समाधानी असेल. उद्योग, व्यापार, कला, साहित्य, समाजकारण, राजकारण अशा सर्व क्षेत्रामध्ये आपल्याला यश मिळण्याचे संकेत देखील आहेत. हा काळ मेष राशीच्या जातकांसाठी शुभ ठरणार आहे. यानंतर आहे मिथुन राशी. मिथुन राशीच्या जातकांसाठी अतिशय सुंदर काळाची सुरुवात होणार असून भगवान विष्णूच्या आशीर्वादाने चमकून उठेल आपले भाग्य. माता लक्ष्मीची कृपा असेल, त्यामुळे आर्थिक क्षमता दुप्पट गतीने मजबूत बनेल. अनेक दिवसापासून जीवनामध्ये चालू असणारे आर्थिक संकट आता समाप्त होणार आहे. आर्थिक आवक समाधानकारक होणार असल्यामुळे मन समाधानी बनेल, आनंदी बनेल. कौटुंबिक जीवनात आनंदाचा वर्षाव होणार आहे. अविवाहित जातकांचे विवाह देखील या कालावधीमध्ये जमून येऊ शकतात. प्रगतीचे मार्ग मोकळे होतील. कार्यक्षेत्र, करिअरमध्ये प्रचंड प्रगतीला वेग येणार असून या काळामध्ये ज्या क्षेत्रामध्ये आपण प्रवेश कराल त्या क्षेत्रामध्ये नावलौकिक पदप्रतिष्ठा पाप प्राप्त कराल. हा काळ आपल्या जीवनातील सुंदर असा काळ असेल. एकादशीचा शुभ प्रभाव आपल्या जीवनावर दिसून येईल. यानंतर आहे कर्क राशी. कर्क राशीच्या जातकांसाठी हा काळ शुभ फलदायी ठरणार आहे. वैवाहिक जीवनात आनंदाचे दिवस येतील. धनधान्य आणि सुख समृद्धीने आपले जीवन संपन्न बनणार आहे. आर्थिक क्षमतेमध्ये मोठी वाढ होणार आहे. आर्थिक प्राप्तीचे नवे साधन देखील उपलब्ध होतील. उद्योग व्यापारातून नफ्यामध्ये वाढ होणार आहे. चांगला नफा या कालावधीमध्ये आपल्याला प्राप्त होणार आहे. मित्राची साथ असल्यामुळे आपल्या जीवनामध्ये मित्र देखील साथ करणार असल्यामुळे चांगले यश आपल्याला प्राप्त होईल. ग्रह नक्षत्र अनुकूल आहेत. मानसिक तणाव दूर होणार आहे. यानंतर आहे कन्या राशी. कन्या राशीच्या जातकांसाठी अतिशय सुंदर काळाची सुरुवात होणार असून पाच एप्रिल पासून आपल्या भाग्योदयाला सुरुवात होणार आहे. पापमोचिनी एकादशीच्या सकारात्मक प्रभावाने चमकून उठेल आपले भाग्य. जीवनातील दुःखाचा काळ समाप्त होईल. दारिद्र्याची समाप्ती होणार असून शुभ काळाची सुरुवात आपल्या जीवनामध्ये होणार आहे. आता इथून पुढे येणाऱ्या काळामध्ये अवघड वाटणारी कामे देखील सहज गतीने, सहज रीतीने आपण यशस्वीरित्या पूर्ण करून दाखवणार आहात. नोकरीच्या क्षेत्रामध्ये भरघोस यश आपल्याला मिळणार आहे. नोकरीतून या कालावधीमध्ये जे लोक अगोदरच नोकरी करत आहेत अशा लोकांना पगारवाढ होऊ शकते. आर्थिक क्षमता मजबूत बनेल, त्यामुळे घरातील वातावरण देखील आनंदी आणि प्रसन्न राहणार आहे. मानसिक तणाव आता दूर होईल. मन आनंदी प्रसन्न असेल, त्यामुळे जीवन जगण्यामध्ये एक नवा आनंद निर्माण होणार आहे. त्याबरोबरच आरोग्याच्या दृष्टीने देखील हा काळ आपल्यासाठी शुभ फलदायी ठरणार आहे. यानंतर आहे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या जातकांसाठी हा काळ अतिशय सुंदर ठरणार असून आर्थिक प्राप्तीचे नवे साधन आपल्याला मिळणार आहे. माता लक्ष्मीची विशेष कृपादृष्टी असेल.
आर्थिक क्षमता दुप्पट गतीने मजबूत बनेल. मागील काळामध्ये झालेले आपले आर्थिक नुकसान येणाऱ्या कालावधीमध्ये भरून निघणार आहे. या कालावधीमध्ये माता लक्ष्मीची उपासना करणे आपल्यासाठी शुभ फलदायी ठरू शकते. एकादशीपासून पुढे जीवनाला नवी सुरुवात मिळणार आहे. एक नवा मार्ग मिळणार आहे. म्हणजे आर्थिक प्राप्तीच्या नव्या नवी नव्या दिशेने जीवनाची सुरुवात होणार आहे. एक नवी दिशा आपल्याला तिथून पुढे प्राप्त होणार आहे. आपले प्रयत्न यशस्वी ठरणार आहेत. यानंतर आहे मकर राशी. मकर राशीच्या जातकांच्या जीवनामध्ये अतिशय अनुकूल काळाची सुरुवात होणार असून पापमोचिनी एकादशीपासून पुढे येणारा काळ प्रगतीचा काळ असेल. अनेक दिवसापासून जीवनामध्ये चालू असणारा वाईट काळ आता बदलणार आहे. मन शांत असेल, भाग्याची साथ असेल, माता लक्ष्मीचा आशीर्वाद असेल, त्यामुळे येणाऱ्या कालावधीमध्ये आर्थिक उन्नती आपण साधणार आहात. घरामध्ये चालू असणारे दारिद्र्याचे वातावरण आता बदलणार असून सुख समृद्धी आणि आनंदाची भरभराट आपल्या जीवनामध्ये होणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये अतिशय शुभ आणि अनुकूल अनुभव आपल्याला येणार आहेत. सरकारी अथवा खाजगी क्षेत्रामध्ये नोकरी मिळण्याचे देखील योग बनत आहेत. अविवाहित जातकांना मनासारखा जोडीदार मिळण्याचे योग आहेत. इथून पुढे जीवन मंगलमय दिशेने प्रवास करणार आहे. मित्रपरिवार आपली मदत करेल आणि शत्रूचा विनाश होणार आहे. आपल्याला छळणारे, आपल्याला त्रास देणारे लोक त्यांच्या कर्माचे फळ भोगतील. हा काळ जीवनामध्ये अतिशय सुंदर घडामोडी घडवून आणेल. यानंतर आहे कुंभराशी. कुंभराशीच्या जातकांवर माता लक्ष्मीची भरभरून कृपा बरसणार आहे. त्यामुळे आर्थिक संकट तर दूरच होईल, त्याबरोबरच उन्नतीचे मार्ग, प्रगतीचे मार्ग आपल्यासाठी मोकळे होणार आहेत. ज्या क्षेत्रामध्ये प्रवेश कराल त्या क्षेत्रामध्ये नाव लौकिक प्राप्त कराल. वाणीमध्ये मधुरता निर्माण होईल. स्वतःमध्ये एक नवी ऊर्जा निर्माण होईल, ज्यामुळे की नव्या कामांना आपण गती देणार आहात. उद्योग व्यापारातून आर्थिक आवक समाधानकारक असेल. नफ्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होण्याचे संकेत आहेत. नवीन व्यवसाय उभारण्याचे स्वप्न देखील लवकरच साकार होऊ शकते. राजकीय क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांसाठी देखील हा काळ शुभ असणार असून राजकीय क्षेत्रामध्ये चांगली प्रगती होण्याचे संकेत आहेत. एकूणच कुंभ राशीच्या जातकांसाठी येणारा काळ शुभ फलदायी ठरणार आहे. पण माता लक्ष्मीची उपासना करणे हे देखील आपल्यासाठी आवश्यक आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीच्या बटनाला प्रेस करा. धन्यवाद.